सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Adgaon परिसरातील तपोवन भागात एका सोसायटीमध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस केल्यानंतर मुख्य संशयिताला पोलिसांनी दिनांक 7 सप्टेंबर रोजी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिनांक 8 सप्टेंबर रोजी दिलेल्या अधिक माहितीनुसार दिनांक 4 सप्टेंबर रोजी पोलीस हवालदार शेरखान पठाण व पोलीस हवालदार गणेश वाघ यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निर्माण नक्षत्र बिल्डिंग, कपालेश्वर नगर, संभाजीनगर रोड येथे काही महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. याबाबत माहिती मिळताच मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सदर ठिकाणी छापा टाकून घटनास्थळी कविता किशोर साबळे व जाफर अशरफ मंसुरी या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता हा देहविक्रीचा व्यवसाय राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले आरपीआय आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र संघटक पवन क्षीरसागर यांच्या भागीदारीत सुरू असल्याचे समजले. पोलिसांनी पवन क्षीरसागर याला ताब्यात घेतले आहे. कुंटणखाना व्यवसायात थेट राजकीय नेत्याचा सहभाग उघड झाल्याने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या कुंटणखान्यात अजूनही कोणत्या राजकीय नेत्यांचा सहभाग आहे का याचा पोलीस पुढील तपास करीत आहेत. तसेच कुंटणखाना चालवणाऱ्या कविता साबळे यांच्यासोबत पवन क्षीरसागर या दोघांचा CCTV कॅमेऱ्याचे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होत आहे. दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता पवन क्षीरसागर याला जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता दिनांक 9 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.